होईल. आणि वीज जी येते, लोड शेडिंग येत आहे, आता सुद्धा हिवाळ्याचे दिवस आहेत, अशा परिस्थितीत वीज सुद्धा सुरळीत झाली पाहिजे आणि सकाळची वीज मिळाली पाहिजे.
तीन हत्ती चौकात येतो, तीन हत्ती चौकात एक आंदोलन चालू आहे.
त्या दृष्टीने दूध धंद्याच्या वाढीच्या दृष्टीने हा एक महत्वाचा मुद्दा आहे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांचा निगडीत मुद्दा म्हणजे कांदा.
आले आले ये. आता चालू झालं.
कांद्याचे भाव बघितलं तर अत्यंत कांद्याचे भाव आज खाली आलेले आहेत आणि आपल्या जिरायत भागातलं पीक म्हणजे कांदा हे आपलं पीक आहे आणि कांद्याला जर भाव मिळत नसेल तर शेतकऱ्याला चार पैसे मिळण्याचं साधन म्हणजे कांदा, दूध ह्याच्या उत्पन्नातून हे पैसे मिळतात. म्हणून आज आपल्याला ताईंनी सांगितलं की ताईंना या सगळ्यांनी या दौऱ्यामध्ये, गिराज भागा दौऱ्यामध्ये सांगितलं की ताई तुम्ही ह्याच्यामध्ये प्रश्न घ्या, प्रश्न मांडा, काय म्हणजे आपण रस्त्यावरती येऊ आणि रस्त्यावरती आज आल्यात आणि ताई असेल, युगेंद्र दादा असेल, सर्व आपल्या पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, सर्वसामान्य कार्यकर्ते, शेतकरी सर्व रस्त्यावर येऊन आपल्या ह्या ज्या व्यथा आहेत ते मॅडम या ठिकाणी कांदा आणलेला आहे, दूध आणलेलं आहे, विजेचा प्रश्न आहे.
तुम्हाला हो. अर्धा मिनिट फक्त इकडे येता का? लगेच पुढे या. अर्धा मिनिट मी लगेच बाजूला जातो. इथे या की फक्त इकडे अर्ध्या मिनिटासाठी. दोनच मिनिटं भाषण करायचं. कंटिन्यू सोडू नका की कांद्याला आणि दुधाला हमीभाव मिळावा या मागणीसाठी बारामती
म्हणून सरकारला कुठेतरी याची जाग यावी या दृष्टीने आपण आंदोलन केलेलं आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो.
दुधाला आणि कांद्याला हमीभाव मिळावा या मागणीसाठी शरदचंद्र पवार आंदोलन
या ठिकाणी कांद्याला हमी भाव, दुधाला हमी भाव.
चौकामध्ये आणि तीन हत्ती चौकामध्ये खासदार सुप्रिया सुळे यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन करण्यात येते.
दुधाला मूळ भाव अक्षय वाया आणि प्रॉपर काढून
कांद्याला तसेच दुधाला
दुधाला मूळ प्रश्नापासून आपण भटकत आहोत.
येते. लाल काळ्या फिती बांधून तसेच कांदा आणि दूध या ठिकाणी आणलेला आहे आणि त्यांच्या भावासाठी जे आहे ते हमी भाव मिळावा या मागणीसाठी आंदोलन करण्यात येते.
दुधामध्ये आता सध्या 50% भेसळ चालू आहे. दुधाला दर कमी होण्यामागं मेन कारण काय आहे? दुधामध्ये भेसळ होते.
खरं तर मागच्या आठवड्यामध्ये खासदार सुप्रिया सुळे यांनी बारामती विधानसभा किंवा लोकसभा मतदारसंघाचा दौरा केला.
दुधामध्ये भेसळ होते याचा दुसरा परिणाम शेतकऱ्यांचा तर तोटा होतोय, आवक वाढल्यामुळे दर कमी होतोय. दुसरा तोटा असा होतोय की आपण आपल्या जनतेच्या आरोग्याची
त्याच्यामध्ये सातत्यानं शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या होत्या कांदा आणि दुधाला योग्य तो मागणी
युवा तर दुधामध्ये भेसळ होत
आणि काळ्या फिती बांधून जे आहे ते
एक मिनिट काही वेळ असेल तर मग
जातोय आणि सरकारकडे मागणी केली जाते की कांद्याला हमी भाव मिळावा.
कारण भेसळ चालली.
तर यांचं जे आंदोलन आहे त्याला यश मिळणार का आणि राज्य सरकार खरंच याला हमी भाव मिळणार का कांद्याला आणि दुधाला, हे पाहणं महत्वाचं असणार आहे. एकंदरीत असं जरी असलं तरी या ठिकाणी जे आहे ते खासदार सुप्रिया सुळे यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन करण्यात येते. कॅमेरा पर्सन धीरज सह जयदीप भगत, एबीपी माझा, बारामती.
याकरता त्यांनी आंदोलन
खालीच बस नाही बाई.
अरे इथले मधले थोडे बाजूला सारखं की जरा.
चालू केला.
अरे हलतोय पुढे सरक.
भाव वाढ द्या अशी शेतकऱ्यांची मागणी. मी स्वतः 8 दिवसापूर्वी मुंबई महाराष्ट्र सरकारकडून आम्हाला बोलवण्यात आलं ना, आम्हाला काही पत्र किंवा उत्तर आलं.